मला होईल ना तू दिसल्यावर
अगं बाई,
तसा तळफडत मी राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल.
हो हो. आओ.
जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, ना तू दिसल्यावर तसा तळफडत मी राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल. प्रिया, अगं तुला पाहिल्याशिवाय माझा दिवस चांगला होत नाही.
नाही. हा हो का?
ज्या रस्त्याने जाशील सजने तू तिथे, त्या रस्त्याने येईल सजने मी तिथे. ज्या रस्त्याने जाशील सजने तू तिथे, त्या रस्त्याने येईल सजने मी तिथे. तू ऊन माझी मी तुझी सावली बनून राहील, तुझीच वाट मी पाहिल, जेव्हा तुला पाहिल शांती ही मला होईल, ना तू दिसल्यावर तसा तळपळत मी राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल. ए प्रिया, आठ दिवस झाले माझ्या पोटामध्ये अन्न नाही.
आ असं काय?
हा,
मला म्हणजे तुम्हाला भूक लागली?
भूक लागली पाहिन माझी अवदसा कशी झाली.
चला की मग घरामध्ये देते तुम्हाला जेवण करायला.
खरंच दे दे मला भरपूर भूक लागली का, कारण आठ दिवस झाले माझ्या पोटामध्ये अन्नाचा दाणा नाही.
हा, पण मला सांग,
हा,
मी तुझ्या सोबत तर प्रेम करते, मी तुझ्या सोबत तर प्रेम करते रे, पण मला सोडशील तर नाही तू, कारण की आजकालच्या मुलावर मला भरोसाच नाहीये.
हा हा. प्रिया नाही प्रिया, अशी बोलू नको.
मग काय?
माझं जे प्रेम आहे ना एकदम पवित्र आहे ग.
हा, म्हणजे पवित्र.
बिलकुल. तुझ्यावर एवढं प्रेम करतो, एवढा जीव लावतो, तरी पण तुला
खरं देवा, खरं रे, किती माझ्या पदरामध्ये तुम्ही जीवन साथी टाकला रे. असं कधीही कुणाला एवढा गोड मुलगा भेटणार नाही. और इसी तुमसे कुछ भी कहना, और इसी तुमसे कुछ भी कहना, जीवन
जीवन साथी,
जीवन साथी,
जीवन
साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना. और सी तुमसे कुछ भी कहना, और सी तुमसे कुछ भी कहना, जीवन साथी, जीवन साथी,
जीवन साथी
साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना.
ए प्रिया, अगं मला भूक लागली ना ग, जेवायला दे.
भूक लागली? चल की मग घरात, चला घरात
हा? दे.
जेवण करायला. जेवण करायला मी आज तुला देऊ नाही शकत.
काऊन ग?
काऊन म्हणजे समजून घे रे, समजून घे रे.
काऊन काय झालं? काऊन?
नाही ना, मी तुला मी जेव्हा जेव्हा बघते, जेव्हा जेव्हा तुला बघते, तू माझ्या जेवणाच्या ताटात सुद्धा दिसते रे.
हा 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 खरं बोलते?
आणि जेव्हा जेव्हा पाण्याचा ग्लास घेते हातात, त्या ग्लासात सुद्धा तुम्हाला दिसते रे.
हा असं एवढं प्रेम करते तू बी?
हो ना, लयच प्रेम करते मी तुझ्यावर.
असं मला जेवण तर दे, पाय ना माझी अवदशा कशी झाली.
हम्म, अच्छा,
तू जेवशील तर मी दोन घास ठेवील ग, नाहीतर ताट समोर तसा मी ठेवील ग. हे प्रिया, तू जेवशील तर मी दोन घास जेवील ग, नाहीतर ताट समोर तसा मी ठेवील ग. तू उपाशी राहशील तर मीही उपाशी राहील, तुझीच वाट मी पाहिल, जेव्हा तुला पाहिल शांती ही मला होईल. ना तू दिसल्यावर तसा तडपडत मी राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल.
काय हो? मी तुमची मैना, तुम्ही माझी रागो बरखा बरखा बरखा. अहो मी तुमची मैना, तुम्ही माझी रागो बरखा बरखा बरखा. राया मला
अहो तिकडं कुठं पाहून राहिली तू? मी इकडं आहो ना.
सख्या मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ,
हा शाहीर, पाच मिनिटं राहिले तुमचे. हॅलो
सख्या मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका.
हे प्रिया, तुझ्यासाठी माझा
ओय
हॅलो, पाच मिनिटं भाऊ.
एक तुझ्यासाठी एवढा जीव माझा तडफडतो ग, जणू पिंजऱ्यातला पोपट फडफडतो एवढा जीव लावतो ग मी तुझ्यासाठी.
अच्छा, हा हो का?
जणू पिंजऱ्यातला पोपट कसा फडफडते, तसा जीव माझा तडफडते.
जणू पिंजऱ्यातला पोपट कसा तडपडते, तुझ्यासाठी जीव माझा हा धडपडते. हे ए प्रिया,
आय आ
तुझं दर्शन झाल्यावर, तुझं दर्शन झाल्यावर माझ मन हे दाहील, तुझीच वाट मी पाहिल.
अच्छा
जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, ना तू दिसल्यावर तसा तडपडत मी राहील.
होय आ खरं
तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल. ए प्रिया,
हॅलो, हा भाऊ, वेळ समाप्त झाला तुमचा.
काय बा?
भाऊ कहाणी झालीच नाही ना.
अरे तर भाऊ, आपले टाइम पहा, टायमाकडे लक्ष द्या.
चालेल.